Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय ग्राहक दिन भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. दरवर्षी 24 डिसेंबर रोजी भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश म्हणजे ग्राहकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे आणि त्यांना सजग व जबाबदार बनवणे. ग्राहक म्हणजे फक्त वस्तू खरेदी करणारी व्यक्ती नाही, तर तो देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. आपण रोज बाजारातून अन्नधान्य, कपडे, औषधे, मोबाईल, वीज, पाणी, इंटरनेट अशा अनेक सेवा आणि वस्तू घेतो. म्हणूनच प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे ग्राहक असतो. आजच्या आधुनिक युगात बाजारपेठ खूप मोठी झाली आहे. नवीन नवीन वस्तू, आकर्षक जाहिराती आणि ऑनलाईन खरेदीमुळे ग्राहक अनेकदा फसवला जातो. कधी कमी दर्जाची वस्तू दिली जाते, कधी जास्त किंमत आकारली जाते, तर कधी चुकीची माहिती दिली जाते. या सगळ्यांपासून ग्राहकाचे संरक्षण करण्यासाठी ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आहे. या कायद्यानुसार ग्राहकांना काही महत्त्वाचे हक्क दिले गेले आहेत, जसे की सुरक्षिततेचा हक्क, माहिती मिळवण्याचा हक्क, निवडीचा हक्क, तक्रार करण्याचा हक्क, नुकसान भरपाईचा हक्क. हे हक्क माहिती असतील तरच ग्राहक स्वतःचे संरक्षण करू शकतो. ग्राहक दिन आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो. ग्राहक जागरूकता म्हणजे सुरक्षितता. ग्राहकाने नेहमी पावती घ्यावी, उत्पादनाची तारीख, गुणवत्ता आणि किंमत तपासावी आणि फसवणूक झाल्यास तक्रार करण्यास घाबरू नये. आज सरकारने ग्राहकांसाठी ग्राहक हेल्पलाईन, ऑनलाईन तक्रार प्रणाली आणि ग्राहक न्यायालये उपलब्ध करून दिली आहेत. म्हणून अन्याय सहन न करता आवाज उठवणे हीच खरी ग्राहक दिनाची शिकवण आहे. तसेच ग्राहकांनीही जबाबदार राहणे तितकेच गरजेचे आहे. खोटी तक्रार करणे, नियमांचा गैरवापर करणे हेही चुकीचे आहे. जागरूक ग्राहकच बाजारपेठ सुधारू शकतो. आजच्या दिवशी आपण सर्वांनी असा संकल्प करूया की आपण स्वतः सजग ग्राहक बनू, इतरांनाही ग्राहक हक्कांची माहिती देऊ आणि अन्यायाविरुद्ध एकत्र उभे राहू. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की सशक्त ग्राहक सशक्त राष्ट्र. म्हणून राष्ट्रीय ग्राहक दिन हा केवळ एक दिवस नसून तो आपल्याला जबाबदार नागरिक बनवणारा संदेश आहे. धन्यवाद. जागो ग्राहक जागो. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.